श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली असून सा श्रावणी सोमवारही झालेला आहे आणि श्रावणी सोमवारच्या दिवशी आपण शिवलिंगाची पूजा करतो, शिवलिंगाचा अभिषेक करतो. तर अशा काही बारा shivling आहेत की ज्या शिवलिंगाची पूजा करून आपण एक विशेष फळाची प्राप्ती करू शकतो. तर आपली खास इच्छा असेल तर खास त्या विशिष्ट शिवलिंगाची आपण पूजा करून आपली ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ शकतो. तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये असं कोणत्या शिवलिंगाची पूजा केल्याने आपली कोणती इच्छा पूर्ण होते किंवा कोणते फळ मिळते. तर पहिले shivling आहे पाचूच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने धनलक्ष्मीची प्राप्ती होते. दुसरं shivling आहे नीलमाच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने सन्मानाची प्राप्ती होते. तिसरे shivling आहे स्फटिकाच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने व्यक्तीची सर्व मनोकामना पूर्ण होते. चौथं म मोतीच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. पाचवं शिव shivling आहे हिरे. हिरे लागलेल्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्ती होते. सहावं shivling आहे सोन्याच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने सत्यलोक म्हणजे स्वर्गाची प्राप्ती होते. सातवं shivling आहे चांदी. चांदीच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने पितरांपासून मुक्ती मिळते किंवा पितृदोष दूर होतो. आठवं shivling आहे तांब्याच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्ती होते. नववं shivling आहे लोखंडाच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने शत्रूपासून मुक्ती मिळते. दहावं shivling आहे कणकेच्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते. अकरावं shivling आहे लोणी. लोण्यापासून तयार केलेल्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने सर्व सुखांची प्राप्ती होते. बारावं shivling आहे गुळापासून तयार केलेल्या शिवलिंगावर अभिषेक केल्याने अन्ना अन्नाची प्राप्ती होते, अन्नधान्याची प्राप्ती होते किंवा त्याची कधी कमतरता पडत नाही. तर अशा प्रकारे बारा प्रकारच्या शिवलिंगाची आपण पूजा करून एक विशिष्ट इच्छा पूर्ती करू शकतो किंवा एक वि विशिष्ट आपल्याला फळ मिळते. ज्याप्रमाणे आपण वेगवेगळे प पदार्थ शिवलिंगावर अर्पण करतो, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शिवलिंगाची पूजा करूनही आपण वेगवेगळे फळ मिळवू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये असलेले पितळी shivling, कारण आपण देवघरामध्ये मुख्यतः पितळी shivling ठेवतो, तर पितळी शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सांसारिक सुखप्राप्ती होते. म्हणजे आपलं वे वैवाहिक जीवन, आपलं दैनंदिन जीवन हे चांगलं राहतं आणि आपण शिवाची जी सेवा करतो आपल्या पितळी शिवलिंगावरती, त्यामुळे आपल्याला सर्व प्रकारच्या सुखाची प्राप्ती होते. तर अशा प्रकारे आज दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.